नमस्कार, मी विलास बडे. न्यूज एटीन लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. कळवा रेल्वे स्टेशनच्या नजीक शिवाजीनगर झोपडपट्टीत पाणी शिरलंय आणि इथल्या परिस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे यांनी. या संपूर्ण परिसरात गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळतोय आणि त्यामुळे प्रचंड वाहतुकीची कोंडी तर एका बाजूला झालेली असताना सखल भागामध्ये पाणी साचलेलं आहे आणि या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी आता आपल्यासोबत प्रफुल्ल साळुंखे थेट जोडले गेलेत. प्रफुल्ल, अगदी बोटीनं तिथं पोहोचावं लागतंय, काय नेमकी परिस्थिती निर्माण झाली आहे?
विलास, आपण पाहतोय की हा कळवा रेल्वे स्टेशनचा दक्षिणेचा भाग आपण पाहतोय. या ठिकाणी शिवाजीनगर हा एक मोठा तलाव आहे आणि या तलावाच्या शेजारीच शिवाजीनगर झोपडपट्टीचा परिसर आहे. हा संपूर्ण तलाव भरल्यानंतर या ठिकाणी जे पाणी तलावाच्या बाहेर पडतं आहे ते शिवाजीनगर झोपडपट्टीच्या या संपूर्ण भागामध्ये जाताना आपल्याला दिसतंय. जवळपास गुडघाभर पाणी, आता हे पाणी कमी झालंय कारण पावसाचा जोर जो आहे तो खूप कमी झाल्याचं आपल्याला दिसतंय. पण सकाळी जेव्हा या संपूर्ण परिसरामध्ये पाणी तुंबलं होतं ते कमरेपर्यंत पाणी जे आहे ते या ठिकाणी होतं. त्यामुळे रेल्वे स्टेशनच्या परिसरातून बाजूला जर जायचं असेल तर बोटीने या ठिकाणी लोकांना जावं लागत होतं. अनेक घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे हे समोर आपल्याला जी बोट आहे त्या बोटमध्ये लोकांना बसून या ठिकाणी अनेक लोकांना घराच्या बाहेर जे आहे ते काढण्यात आलेलं होतं. वारंवार या ठिकाणी हे जी ड्रेनेज सिस्टीम आहे याला जायला कुठेही पाणी नाही, त्यामुळे संपूर्ण पाणी जे आहे ते थेट झोपडपट्टीमध्ये जाताना आपल्याला दिसतंय. या ठिकाणी ड्रेनेज लाईन जी आहे ती तयार करावी अशी मागणी जी आहे ती वारंवार होते, पण साधारणतः तीन वर्षापासून रेल्वे आणि महापालिका यांच्या वादामुळे ही संपूर्ण ड्रेनेजची लाईन जी आहे ती त्याचं काम जे आहे ते बंद पडलं आहे. त्यामुळे हे संपूर्ण पाणी जे आहे ते या झोपडपट्टीमध्ये जातं आणि मोठ्या प्रमाणावर पाणी जे आहे ते या ठिकाणी तुंबून राहतं आणि जवळपास अनेक घरं जे आहेत ते या पाण्यामध्ये गेलेली आहेत. अनेकांचे संसार जे आहेत ते आपण पाहतोय उघड्यावर या ठिकाणी पडलेले दिसतात. विलास, ही परिस्थिती जी आहे ती चार वर्षानंतर पुन्हा एकदा या ठिकाणी शिवाजीनगर या ठिकाणी दिसते आहे.
धन्यवाद प्रफुल्ल, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. <clears throat> तेव्हा ठाण्यातल्या कळव्यामध्ये काय परिस्थिती पावसामुळे निर्माण झाली आहे हे आपल्याला आपले प्रतिनिधी सांगत होते. अक्षरशः घरामध्ये गुडघे इतकं पाणी साचलेलं आहे आणि लोकांना आपले संसार वाचवण्यासाठी धडपड करावी लागते, अनेकांना जगण्यासाठी धडपड करावी लागते, रस्त्यावरती बोटीतून जावं लागतंय. अशी ही परिस्थिती कळव्यामधली आत्ताची ही परिस्थिती आहे आणि पावसाचा जोर काहीसा कमी झाला, त्याच्यामुळे पाणीसुद्धा हळूहळू ओसरू लागलंय. कळव्यामध्येच आता एक दरड कोसळलेली आहे आणि या दुर्घटनेमध्ये चार जणांचा मृत्यू झाल्याची सुद्धा माहिती समोर येते. या घडीची ही मोठी बातमी म्हणावी लागेल. कळवा परिसरामध्ये दरड कोसळलेली आहे. मुंबईतलं दरड कोसळण्याचं सत्र एका बाजूला सुरू असताना आता कळव्यामध्ये सुद्धा दरड कोसळली आहे आणि यात चार जणांना आपला जीव गमवावा लागल्याची धक्कादायक माहिती समोर येते आहे. मुंबईमधली दरड कोसळण्याची दुर्घटना ताजी असतानाच या मुसळधार पावसाच्या काळामध्ये कळव्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारे दरड कोसळलेली आहे. आपल्याला कल्पना आहे की मुंबई आणि परिसरातल्या अनेक अशी डोंगरं आहेत, त्या डोंगरांच्या अगदी पायथ्याला किंवा पूर्ण डोंगरभर सुद्धा या झोपड्या उभ्या असतात आणि मुसळधार पावसामुळे ही दरड कोसळण्याचं सत्र सुरू आहे. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. अजित, काय अधिक माहिती याबद्दल?
विलास, साधारणपणे दोन तासापूर्वी ही दरड कोसळली होती आणि ही ही जी ह्या ज्या झोपड्या आहेत त्या ज्या बनवल्या गेल्या होत्या त्या डोंगराच्या मधोमध बनवल्या गेल्या होत्या.
हा
आणि त्यावेळी आपण पाहतोय गेली तीन दिवस सलग पाऊस पडतोय आणि ह्या झोपड्या अशी माहिती मिळते की नुकतंच महिनेभरापूर्वी त्या बनवल्या गेल्या होत्या आणि ही परिस्थिती ते वारंवार उद्भवते.
हम्म
असं असताना देखील झोपड्या जेव्हा बनवल्या जातात तेव्हा कुठले प्रशासन किंवा स्थानिक लोकप्रतिनिधी जे आहेत ते लक्ष देत नाहीत आणि अशी घटना घडली की एकमेकांवरती आरोप करतात, टोलवाटोलवी करतात, पण याच्यामध्ये नाहक जातो या सामान्य लोकांचा, ज्यांना राहायला छप्पर पाहिजे असतं.
हा हा
मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये परवडणारी घरं यांना कुठेच उपलब्ध नाही आहेत.
खरंय.
अशा परिस्थितीत काहीतरी चिरीमिरी द्यायची आणि घरं बांधून घ्यायची, शेवटी लोक आपला जीव धोक्यात टाकतायत.
हा
अशा परिस्थितीमध्ये नेमकं ह्या सगळ्या भागांमध्ये नेमकं काय करायचं असं देखील प्रश्न असतो. आज आपण भाग बघितला न्यू शिवाजीनगर, हा सर्व भाग जो आहे हा सर्व संपूर्ण भाग आहे इथं मोठ्या प्रमाणावरती झोपड्यांची बांधकामं सुरू आहेत, डोंगर मातीवर ही बांधकामं सुरू आहेत.
हम्म हम्म
पूर्ण जर दृश्य आपण पाहिली तर हळूहळू हा संपूर्ण परिसर आहे. जेव्हा आपण ट्रेनने जातो तेव्हा देखील हे सगळे व्हिज्युअल आपण दृश्य पाहतो, पण हळूहळू संपूर्ण जो परिसर आहे कळव्यातला, पूर्वेतला, विशेष करून संपूर्ण भागामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये झोपड्यापट्ट्या बांधल्या गेलेल्या आहेत. ही साधारणपणे दोन तासापूर्वी पूर्वीची घटना आहे. याच्यामध्ये एका लहान मुलीचा देखील मृत्यू झाल्याची घटना समजते आणि अजूनही पाच ते सात जण या ढिगाऱ्याखाली अडकल्याची भीती व्यक्त केली जाते. ठाणे महानगरपालिकेचे आपत्ती व्यवस्थापन घटनास्थळी आहे, बचाव कार्य सुरू आहे, पण ज्या पद्धतीनं ही दरड कोसळलेली आहे आणि ही घरनं ही जी घरं आहेत ती दरडीखाली खूप खूप डीपमध्ये जाऊन फसलेली आहेत.
हा हा
त्या पर्यंत आपत्ती व्यवस्थापनाचे जवान असतील किंवा त्यांची साधनं असतील हे पोहोचणं देखील अवघड होत आहे. त्यामुळे बचाव कार्य करण्यात मोठे अडथळे निर्माण होत आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर आपण ही जी घरं बांधली गेली त्यावेळी त्यावेळेस लक्ष दिलं गेलं नाही तर पावसामध्ये अशी परिस्थिती निर्माण होते. निसर्ग आहे, निसर्ग तो त्याची वाट मोकळी करणार, त्याला त्याचे अतिक्रमण झालं आहे ते तो मोकळं करणार, पण ह्याच्यामध्ये बळी जातो त्या सामान्य लोकांचा.
हो
आणि आता इथे तेच झालेलं आहे. काल जर आपण पाहिलं की मुंबईमध्ये देखील लँडस्लाईड झाली होती, दरड कोसळली होती, अनेकांचे मृत्यू झाले आणि आज ठाण्यामध्ये हीच परिस्थिती आहे. ठाण्यामध्ये देखील मुसळधार पाऊस पडतोय. फक्त कळवा नाही तर मुंब्रा असेल, दिवा असेल, या भागांमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये डोंगर माथ्यावरती घरं बांधण्यात आलेली आहेत आणि तिथे देखील अशा घटना घडत आहेत. ही घटना कळव्यातील न्यू शिवाजीनगर जे झोपडपट्टी भाग आहे संपूर्ण त्या भागात घडलेली आहे. सात ते आठ जण आणखीन त्या ढिगाऱ्याखाली अडकल्याची माहिती आहे. विलास
अजित, साधारण किती झोपड्या या दरडीच्या खाली आलेल्या आहेत, ढिगाऱ्याखाली आलेल्या आहेत, किती लोक तिथे राहत होते आणि याबद्दलची काय माहिती मिळू शकली आहे का?
विलास आत्ताच माहिती मिळाली त्यानुसार आता या घटनेमध्ये पाच जणांचा मृत्यू झालेला आहे.
हां
एक महिला आणि चार पुरुष आहेत ज्यांचा मृत्यू झालेला आहे. जवळपास सहा घरं जी आहेत या दरडीखाली पूर्णपणे दबली गेलेली आहेत आणि त्यांना बचाव बचावण्याचं काम जे आहे आणि त्या बाहेर काढण्याचं काम जे आहे ते आपत्ती व्यवस्थापनाकडून केलं जात आहे, ठाणे आपत्ती व्यवस्थापन. पण असं असताना आता इथं जवानांना पोहोचायला उशीर होतोय, कारण का पूर्ण निसरडा भाग आहे आणि डोंगर माथ्यावरती मध्यामध्ये तिथे छोट्या छोट्या गल्ल्या करून ही घरं बांधली गेलेली आहेत.
हां खरंय. हो हो
त्यामुळे दुर्दैवी घटना घडल्यानंतर तिथं बचाव कार्य पोहोचणं मोठं जिद्दीचं असतं.
हम्म खरंय
आता अजूनही विलास पाच ते सात जण अडकलेली आहेत त्याची माहिती मिळाली नव्हती. आता त्यानुसार पहिले चार मृत्यू सांगितले गेले होते, आता पाच मृत्यू झालेले आहेत, चार पुरुष आणि महिला.
खरंय. हे मृत्यूचं सत्र काही थांबत नाहीये. एका बाजूला मुसळधार कोसळणारा पाऊस आणि दुसऱ्या बाजूला या दुर्घटना. आज मुंबई ठाणेकरांच्या दृष्टीनं अतिशय दुर्दैवी अशा ह्या बातम्या म्हणाव्या लागतील. आधी मुंबईत आणि आता ठाण्यामध्ये पाच जण.